Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आश्रमानंतर आता थेट महापालिका गाठले, लोकांचे प्रश्न सोडवण्यात आता ठाकरेकडे देखील येते.
ते फसवा फसवीचे उद्योग बंद करावं. सत्ता तीस वर्ष चाळीस वर्ष तुमच्या हातात आहे. आता कसले जनसंवाद आणि जन जनता दरबार आणि हे आणि ते करता, लोकांच्या समस्या सोडवायच्या नाहीत तुम्हाला.
मोबाईल आला.
पाणी आहे का शहरात? कचरा उचलला जातोय काय? ते थोड्या थोड्या छोट्या छोट्या समस्या तर सोडवा. या शहराला पाणी नाहीये, पाणी तर द्या. या शहरामधलं अनधिकृत बांधकाम वाढायला लागलंय, थांबवण्याचा प्रयत्न करा.
बोलना काय इकडे बघा मग. काय इकडे फ्रेममध्ये काय झालं?
त्याच्यासाठी कशाला जनता दरबार हवाय? अहो, मी एक मोठा स्फोट करणार आहे. एक नवीन अधिकाऱ्याची अपॉइंटमेंट झाली आणि मग त्या अधिकाऱ्यांनी कुठल्या कुठल्या एरियातनं किती किती पैसा मिळतो याची छानबीन करायला लोकांना पाठवलं आणि त्या कौशा भागामध्ये, शीळच्या भागामध्ये गँगवार झाला. वसुलीवरनं दोन गँग एकमेकांना भिडल्या. अहो, या अधिकाऱ्यांना सोपतं का? गँग पाठवायच्या, तिथे पोरं पाठवायची आणि वसुली कशी करायची याचं प्लॅनिंग करायचं. ही वसुली करण्यासाठी ठाणे महानगरपालिका आहे. सत्ताधारी शिवसेनेने ह्याचं उत्तर द्यावं. आणि पुराव्यासकट व्हिडिओच दाखवतो मारामाऱ्यांचा आणि अधिकाऱ्याचं नाव पण सांगतो. हे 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 ठेवायचंच कशाला? काय पदाचं नाव काय? अतिक्रमण मुख्यालय. अरे अतिक्रमणाला अधिकारी आहेत ना, त्याला मुख्यालय कशाला पाहिजे? म्हणजे प्रत्येक टेबलावरचा एक टेबल वाढ वाढवायचं पाकिटाचं. म्हणजे मग वरच्या अधिकाऱ्यांना, अधिकाऱ्या मुख्यालयाला फोन केलं, हे त्याचे पैसे आले नाहीत की मग जाऊन वरच्या अधिकाऱ्यांना पाहिजे. ती रिंग जी आहे ती रिंग चालू ठेवण्यासाठी हे पद आहेत. आणि गँगवॉर, मारामाऱ्या पैशाच्या वसुलीसाठी अधिकाऱ्यांच्या. हे ठाणे महापालिकेची अधोगती कुठल्या गतीने चालू आहे आणि किती जोरात चालू आहे ते बघून आश्चर्य वाटतं.
का वाटतं अशा प्रकारचे
काय नाही, कोणाचं काम करतात. त्यामध्ये एक रस्ता करायचा आहे, तो रस्ता करता येत नाही अनधिकृत बांधकामामुळे. त्या मुंबईचा रस्ते रस्ता जाम झालाय. काय करणार, कोण ऐकायला तयार नाही. आता शेवटी उपाय एकच, कोणाची एखादी कानाखाली खेचावी लागेल, मग अधिकारी सरळ येतील.
हा बोलो.
तर ठाणे महानगरपालिकेचा पाच वर्षाचा ऑडिट झालेला नाही आणि त्याचा हिशोब देखील मिळत नाही.
काय झालं और वीसमध्ये बघा तो कुठे पकडला रिझन मेटलला लागलेला.
अहो, ठाण्यात काहीच हिशोब मिळणार नाही तुम्हाला. ते काल तुम्हीच दाखवलं ना तीस ते काय ते
बाईक ॲम्ब्युलन्स.
मेटलला लागलेला तुम्हाला फ्रेममध्ये दिसत असेल बोम.
बाईक अँब्युलन्स इथे सडत पडले आहेत.
बूम कैसा पकडना है
हा पापाचा माल का पापा. अरे वाईट वाटतं, अख्ख्या शहरात पाणी नाही हो.
तो और
अख्ख्या शहरात दिव्याला पाणी नाही, मुंब्र्याला पाणी नाही, कौशाला पाणी नाही, कळव्याला पाणी नाही, विटाव्याला पाणी नाही, घोडबंदरला पाणी नाही.
तो लूज है मी सांगितलं मी तो पकडणार कोणाचं पडला? नऊ टीव्ही. हो, मोबाईल खाली घे, मोबाईल मोबाईल खाली घे.
आणि अधिकारी गँगवार कशावर करतायत? तर अनधिकृत बांधकामावरती मारामाऱ्या, की पैसे वसूल कोण करणार?
थोडा थोडा यूज आहे याच्यामध्ये.
दाऊद करणार का अरुण गवळी करणार?
एक मला फोन दे, मोबाईल ठेवलं माझा.
यांना सांगा ना, ते गॅ मुंबईच्या गँगवारवाल्यांना आमंत्रित करा तुमची वसुली करण्यासाठी. पगार कमीच पडतोय तुम्हाला, त्यांनाच बोलून घ्या आणि वसुलीला सुरुवात करा. या छोट्या मोठ्या गँग काय वापरते इथल्या तिथल्या. तुमचं कॉन्टॅक्ट नसेल तर मी कॉन्टॅक्ट करून देतो, चांगल्या चांगल्या गँगवाल्यांचं तुमचं कॉन्टॅक्ट करून देतो, म्हणजे व्यवस्थित वसुली करून देतील.
हो गणेशजी.
आणि ह्या अधिकाऱ्यावर कारवाई करा, नाही तर ह्या अधिकाऱ्याचं नाव फोडणार, ह्या अधिकाऱ्याने केलेले कृष्णकृत्य जाहीर करणार. हा अधिकारी महापालिकेचा अधिकारी नाहीये, यांनी महापालिकेकडे आपली सर्व्हिसेस वर्ग करून घेतलेले आहेत. हे महापालिकेकडे वर्ग करून घेणारे अधिकारी हे अत्यंत भ्रष्टाचारी व भ्रष्टाचार वाढवण्यासाठी म्हणूनच ठाणे महानगरपालिकेत येतात. तरी नशीब बोरसे नावाच्या अधिकाऱ्याची बदली झाली. हा बोरसे म्हणजे ह्याच्यातला किडा, पैसे कसे रक्तपिपासू ते ह्याच्यासारखे प्यायचे हे त्याला परफेक्ट माहिती. आणि म्हणून आय एसचं स्वप्न बघणारा राज्यस्तरीय अधिकारी ठाणे महानगरपालिकेत जॉईन झाला, सगळी स्वप्न वगैरे विसरून गेला. चांगली कामं करा, काहीतरी पैसे खा नका खाऊ हा तुमचा प्रश्न, पण वसुलीसाठी जर इथे गँगवार होणार असेल तर माझी आयुक्तांना हात जोडून विनंती आहे, आयुक्त महोदय हे सहन करू नका. शेवटी डाग तुमच्या अंगावर येणार आहे. हे अधिकारी खोटी कागदपत्र तयार करतात, हे अधिकारी खोटे खोटे दाखले तयार करतात आणि तुमच्या सह्या घेतात. कधीतरी एक दिवशी तुम्ही फसाल आयुक्त महोदय, तुम्ही फसाल.
सर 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 जयंत पाटलांनी सांगितलं की माझं काही खरं नाही आहे, माझी काय गॅरंटी घेऊ नका, माझी काय गॅरंटी घेऊ
माझ्यावर विश्वास ठेवू नका.
थोडं तिकडे, थोडं तिकडे.
नका. कुठेतरी अस्वस्थ आहे का असं आता?
काही अस्वस्थ नाही. तिथे भाषण कशासाठी चालू होतं हे तुम्हाला माहित नाही. तिथे शक्तिपीठाचं भाषण चालू होतं, तर तेव्हा ते म्हणाले की माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवू नका, कारण का लोकच आयत्या वेळेस पैसे जास्त मिळाल्यावर फिरतात, त्यामुळे आमचं काय खरं नाही, तुम्ही फिरलात तर आम्ही काय करणार, याच्यावरून ते भाषण.
सर, अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये भुजबळांची हजेरी लागलेली आहे कुठेतरी, त्याच्यामुळे
सर तिकडे, सर तिकडे.
मला काय करायचं दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे मला काय करायचं.
मी खाली घे बाबा.
सर इतिहासासंदर्भात काय सांगाल? एका ठिकाणी भाषणे दिली जात आहेत सर, इतिहास संदर्भात
रणजित रणजित माईक रणजित.
चल चल चल, आगे चल, आगे चल.
जे वक्तव्य केलं होतं
अरे हे चला पुढे पुढे. अरे थोडं तिकडे ये ना, इकडे ना, ये ये.
तर एकही मुस्लिम नव्हता, याच्यावरून आता गदारोळ सुरू झालेला, त्यामुळे नक्कीच कुठेतरी अनेक उदाहरणं इतिहासामध्ये दिसून येत आहेत.
अहो त्याला त्यांना आता त्यांना आता शिक म्हणजे कोणीतरी इतिहासाचे धडे शिकवले पाहिजेत.
विरोधा उभारले ते आता.
आता आपण किती वेळा त्यांना समजवायचं? त्यांना समजूनच घ्यायचं नाही. महाराष्ट्रात पेटवायचंच, आगच लावायचं. राजापूरला दंगल झाली, इथे दंगल झाली, ते अजून महिन्याभरात पूर्ण महाराष्ट्र पेटलेला दिसेल. महाराष्ट्रामध्ये या येणाऱ्या महिन्याभरामध्ये दंगलींनी महाराष्ट्र पेटलेला असेल आणि याला कारणीभूत फक्त सत्ताधारी आणि सत्ताधारी पक्षाची काही निवडक नेते.
सर प्रदूषण सर प्रदूषण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.